श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. वाव सीमा या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे अगदी मनापासून स्वागत आहे. स्वामी माऊली आपल्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करत हीच स्वामीचरणी प्रार्थना करून आज आपण आपल्या सुंदर अशा व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. तर आपला आजचा विषय आहे या वर्षातील पहिली अमावस्या, जी गेल्या तरी चालेल, जीव गेला तरी चालेल, पण या 21 चुका करू नका. तर त्या चुका कोणत्या आहेत ते आपण पाहणार आहोत. अमावस्येच्या रात्री काही गोष्टींची विशेष काळजी घेतली जाते. रात्रीच्या वेळी बाहेर फिरू नये असे देखील सांगितलं जातं. अमावस्येच्या दिवशी काही गोष्टी वर्ज्य आहेत. या गोष्टी करणाऱ्यांना अधिक भाग्याची साथ मिळत नाही. अमावस्येच्या रात्री करू नका या चुका. तर त्या कोणत्या चुका आहेत त्या आज आपण पाहणार आहोत. अमावस्येच्या रात्री सुनसान ठिकाणी किंवा स्मशानात जाऊ नये. अमावस्याला नकारात्मक शक्तीचा प्रभाव जास्त सक्रिय असतो. यामुळे तुम्हाला नुकसान पोहोचण्याची शक्यता असते. अमावस्याला रात्री लवकर झोपावे आणि सकाळी लवकर उठावे. अमावस्याला सकाळी उशिरापर्यंत झोपू नये. अमावस्येच्या दिवशी सकाळी लवकर उठावं आणि सूर्याला अर्घ्य द्यावं. अमावस्याला पती पत्नीने संबंध बनवण्यापासून दूर राहावं. गरुड पुराणानुसार अमावस्याला स्थापित केलेल्या संबंधामुळे जन्माला आलेल्या अपत्य सुखी राहत नाही. अमावस्येच्या संध्याकाळी किंवा रात्री घराचा क्लेश करू नये, वादविवाद घालू नये. यामुळे पितरदेवाची कृपा लाभत नाही. अमावस्याला पितराची पूजा करावी. अमावस्येच्या दिवशी गरिबांचा अपमान करू नये. गरिबांचा अपमान करणाऱ्या शनी त्रास देतो. गरिबांचा अपमान करणाऱ्या लोकांवर शनी आणि राहू केतूंचा अशुभ प्रभाव पडतो. हिंदू धर्मातील सर्व पुराणांमध्ये गरुड पुराणाला सर्वात महत्त्वाचे स्थान आहे. भगवान विष्णू हे गरुड पुराणाचे अधिपती मानले जातात. हिंदू मान्यतेनुसार जर एखाद्या व्यक्तीने गरुड पुराणाचा पाठ अभ्यास केला असेल किंवा ऐकला असेल तर त्याला मोक्ष आणि गती प्राप्त होते. वैष्णव संप्रदायाशी संबंधित या शास्त्रामध्ये सांगितले आहे की ज्या विधारात व्यक्तीला सतत नुकसान तसेच अनेक प्रकारच्या समस्यांना सामना करावा लागतो अशा व्यक्तीने कोणाच्याही घरात अन्न खाऊ नये. किंबहुना असे केल्याने व्यक्तीला नुकसान सहन करावे लागू शकते. गरुड पुराणात याविषयी सविस्तर माहिती दिली आहे. जाणून घेऊया कोणत्या कोणत्या घरामध्ये जेवल्याने नुकसान होऊ शकते. अमावस्येच्या घरी करू नये जेवण. तर कोणत्या घरी जेवण करू नये हे पाहूया. गरुड पुराणानुसार सावकाराच्या घरातील अन्न चुकूनही खाऊ नये. खरे तर असे लोक इतरांना दुखावतात, त्यामुळे अशा घरामध्ये जेवण करणे टाळावे. गंभीर आजाराने ग्रस्त असलेल्या लोकांच्या ठिकाणी घेऊन जेवण करू नये. आता कोणत्या वस्तू घेऊ नये? गरुड पुराणात असेही सांगितले आहे की जुनाट आजार किंवा गंभीर आजाराने ग्रस्त असलेल्या लोकांच्या ठिकाणी कधीही अन्नग्रहण करू नये, कारण अशा ठिकाणी नकारात्मक ऊर्जा तसेच स्वच्छता असते. यामुळे अन्नग्रहण करणाऱ्याला अनेक समस्यांना सामोरे जावे लागू शकते. अस्वच्छता असलेल्या घरी जेवू नये. ज्या घरात अस्वच्छता असते अशा घरात कधीही जेवण करू नये. ज्या घरात अस्वच्छता असते तिथे अनेक प्रकारच्या आजारांचे साम्राज्य असते. तसेच जिथे स्वच्छता असते तिथे वास्तुदोषही असतो. या सर्व नकारात्मकतेचा परिणाम जेवणावर, यांच्या शरीरावर तसेच मनावर होतो. आपण जसे अन्न ग्रहण करतो तसेच आपले विचार होतात आणि आपले विचार भाग्य घडवतात. त्यामुळे अस्वच्छता असलेल्या घरी कधीही जेवण करू नये. त्रास देणाऱ्या व्यक्तींच्या घरी जेवू नका. गरुड पुराणानुसार चुकूनही अशा लोकांच्या घरी जेवू नये जे फक्त इतरांना त्रास करतात हे जाणवतात. त्यामुळे अशा व्यक्तींच्या घरी जेवणाचे आमंत्रण आले तर जेवायला जाणे टाळावे. अशा लोकांच्या घरी जेवण केल्यास अन्नदोष लागतो. गरुड पुराणानुसार जेव्हा स्मशानभूमीत मृत व्यक्तींचे दहन केले जाते तेव्हा त्यांच्या धुरापासून दूर राहावे, कारण मृतदेह जळल्यावर धुरासोबत विषारी घटक वातावरण पसरतात. या विषारी घटकांमुळे अनेक प्रकारचे विषाणू आणि बॅक्टेरिया असतात जे जवळ उभी असलेली व्यक्ती श्वास घेत असते शरीरात प्रवेश करतात. अशी अनेक माहिती गरुड पुराणात दिली आहे. आपल्या आर्थिक किंवा धार्मिक ग्रंथामध्ये जीवन जगण्याच्या अनेक पद्धती सांगितल्या आहेत, ज्यांचा अवलंब करून माणूस आपले जीवन बदलू शकतो. गरुड पुराण हे हिंदू धर्मातील 18 पुराणापैकी एक मानले जाते. त्यांची देवता भगवान विष्णू मानली जाते. अशी अनेक माहिती गरुड पुराणात देण्यात आली आहे, जी प्रत्येक मानवाने वाचली पाहिजे. याशिवाय गरुड पुराणात असे देखील वर्णन केले आहे की माणूस स्वतःच्या जीवनासाठी जबाबदार असतो. या पुराणात जीवन जगण्याचे काही नियम देखील सांगितले आहेत आणि अशा गोष्टी देखील सांगितल्या आहेत ज्या आपण आयुष्यात कधीही करू नयेत. चला तर मग जाणून घेऊया गरुड पुराणात कोणत्या गोष्टी सांगितल्या आहेत.
12वी गोष्ट म्हणजे स्मशानभूमीच्या धुरापासून दूर राहा. गरुड पुराणानुसार जेव्हा स्मशानभूमीत मृत व्यक्तींचे दहन केले जाते तेव्हा त्यांच्या धुरापासून दूर राहावे, कारण मृतदेह जाळल्यावर धुरासोबत विषारी घटक वातावरणात पसरतात. या विषारी घटकांमध्ये अनेक प्रकारचे विषाणू आणि बॅक्टेरिया असतात, जे जवळ उभी असलेल्या व्यक्ती श्वास घेत असतात त्यांच्या शरीरात प्रवेश करतात. सकाळी उशिरापर्यंत झोपणे. गरुड पुराणानुसार जर तुम्हाला दीर्घायुष्य जगायचे असेल तर सकाळी उशिरा उठण्याची सवय बदला. धार्मिक शास्त्रामध्ये ब्रह्ममुहूर्तावर जागरण करणे चांगले मानले जाते. सकाळीच हवा ही शुद्ध असते, जी मानवाला अनेक रोगांपासून वाचवते. रात्री दही खाणे. गरुड पुराणानुसार रात्रीच्या वेळी दही किंवा दह्यापासून बनवलेल्या पदार्थांचे सेवन करू नये. रात्री दही खाल्ल्याने अनेक आजार होतात. माणसाच्या आयुष्यावर मोठा परिणाम होतो. याशिवाय रात्री मांसाहार करू नये. झोपण्याची योग्य पद्धत. गरुड पुराणात असे सांगितले आहे की दक्षिण किंवा पश्चिम दिशेप्रमाणे चुकीच्या दिशेला डोके ठेवून झोपल्याने व्यक्तीला आयुष्य कमी होते. जेव्हा तुम्ही तुमच्या खोलीत प्रवेश करता तेव्हा त्यामध्ये थोडासा प्रकाश असावा, परंतु हे लक्षात ठेवा की बेडवर झोपल्यानंतर खोली अंधारमय असावी. तसेच तुटलेल्या पलंगावर झोपणे निषिद्ध होते. दिवसात उशिरापर्यंत झोपू नका. अमावस्येच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करण्याची परंपरा आहे. जर तुम्हाला पवित्र नदीत आंघोळ करणे शक्य नसेल तर घरी स्वच्छ आंघोळ करा. आंघोळ झाल्यावर सूर्याला अर्घ्य द्यायला विसरू नका. आंघोळ करण्यापूर्वी काही बोलू नका, शांत राहा. अमावस्याला स्मशानभूमीत किंवा स्मशानभूमीच्या आसपास परिसरात फिरता कामा नये. अमावस्येच्या रात्री ही काळोख रात्र असते असे म्हटले जाते. असे मानले जाते की यावेळेस भूते किंवा वाईट शक्ती खूप सक्रिय होतात. म्हणूनच अमावस्येच्या रात्री एकाएकी जागी जाऊ नये. अमावस्येला पिंपळाच्या झाडाची पूजा केल्यास शुभ फळ मिळते, परंतु शनिवारशिवाय इतर कोणत्याही दिवशी पिंपळाला स्पर्श करू नका. म्हणून या दिवशी पिंपळाच्या झाडाची पूजा करा, पण झाडाला स्पर्श करू नका. यामुळे आर्थिक नुकसान होते. अमावस्येच्या दिवशी स्वतःवर संयम ठेवला पाहिजे. या दिवशी एखाद्याने पलंगावर नव्हे तर चटईवर झोपावे. अमावस्येच्या दिवशी शरीरावर तेल लावण्यास मनाई आहे. आपण अमावस्याला बाहेर जात असतो तर या दिवशी कोणत्याही प्रकारचे मेकअप करू नका.
या दिवशी मद्य, मांस इत्यादीपासून दूर राहा आणि साधे सात्विक कडून करून खा. कालसर्प आणि पितृदोष दूर करण्यासाठी हे उपाय. अमावस्याला तिळाचा यज्ञ केला शुभ फळ मिळते. घरात आनंद, सुख, समृद्धी नांदते. याशिवाय या दिवशी ब्राह्मणांना अन्नदान करा. कालसर्पदोष आणि पितृदोष दूर करण्यासाठी हा उपाय परिणामकारक मानला जातो. अमावस्याला स्मशानभूमीत किंवा स्मशानभूमीच्या आसपासच्या परिसरात फिरता कामा नये. अमावस्याची रात्र ही काळोख रात्र आहे असे म्हटले जाते. असे मानले जाते की या वेळेस भूते किंवा वाईट शक्ती खूप सक्रिय होतात. म्हणूनच अमावस्येच्या रात्री एकाएकी जागी जाऊ नये. अमावस्याच्या ही अशुभ असते असे मानले जाते, मात्र तसे नाही. अमावस्याला अनन्यसाधारण महत्त्व असते आणि त्याचा लाभही होतो. सोमवती अमावस्याला महादेव शिवशंकराची उपासना करणे लाभदायक असते अशी मान्यता आहे. व्हिडिओतील माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्कीच करा. सोबतच वाव सीमा या चॅनलवरती जर का तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका, कारण आपले वाव सीमा हे चॅनल आपल्यासाठी रोज नवनवीन माहिती घेऊन आपल्या भेटीला येत आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.